Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात इंडियन न्यूज. अक्कलकोट विधानसभेसाठी रमेश अण्णा पाटील फ्रेश चेहरा म्हणून त्यांच्या नावाबद्दल जोरदार चर्चा चालू आहे. अक्कलकोट मतदारसंघात भाजपकडून ज्येष्ठ नेते माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे चिरंजीव रमेश अण्णा पाटील यांच्या नावाने तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट मतदारसंघाकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. अक्कलकोट मतदारसंघाचे नेते, पोलादी पुरुष व अभ्यासू ज्येष्ठ नेते म्हणून ओळख असणारे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील वारसा तितक्याच समर्थपणे चालवून रमेश अण्णा पाटील स्वतःची ओळख निर्माण केलेले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील अगदी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून भाजपचे बळकट करून पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी अतिशय मोलाची भूमिका बजावली आहे. सामान्य माणसांची समस्या सोडवण्यासाठी व जातपात न मानता व गोरगरीब मदतीला धावून जाणारा एक व्यक्ती म्हणजे रमेश अण्णा पाटील. या बातमीचे वृत्त संकलन आमचे चॅनलचे उपसंपादक संगमेश्वर कांबळे यांनी केले आहे.